पानमंगरूळ गटातील बावीस गावांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घालणार आहे असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
पानमंगरूळ गटातील बारा गावांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. भीमा नदीच्या काठावर बावीस गावात सध्या भीषण पाणी टंचाई आहे. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीत हिळ्ळी बंधाऱ्यापर्यंत पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सध्या नदीपात्र कोरडं पडलं आहे. पाणी न सोडल्यामुळं गुड्डेवाडी, अंकलगी, आगळे, शेगाव, खानापूर, म्हैसलगे, कुडल, देवी कवटे, घुंगरेगाव, शावळ, आंदेवाडी, आंदेवाडी खुर्द, कलहिप्परगे, हिळ्ळी, पानमंगरूळ या गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे.
दक्षिण सोलापूर तालुका आणि अक्कलकोट तालुक्यात सध्या पाणी टंचाईचा प्रश्न भीषण झालेला आहे. उजनी धरणातून जे पाणी सोडलेलं आहे ते बरूर बंधाऱ्यापर्यंत येऊन थांबलेलं आहे. त्याच्यापुढे अक्कलकोट तालुक्यातील, दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही गावं आहेत, ते अकरा गावाचे सरपंच इथं आलेले आहेत आणि जर तीन दिवसाच्या आत ह्या अकरा गावाच्या नदीकाठच्या गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच, नागरिक आणि सर्व जनता ही मतदानावर बहिष्कार घालणार आहे आणि याचे परिणाम सर्व राजकीय पक्षांना भोगावे लागतील. का तर दुष्काळाची परिस्थिती अतिशय गंभीर झाल्याने पाण्याचा, चाऱ्याचा, जनावराचा, माणसाचा हा प्रश्न मुख्यत्वे सोडवायचा प्रयत्न आम्ही वारंवार शासनाला विनंती केली तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली सर्व सरपंच आज जाहीरपणे सांगतायत की आमचा प्रश्न तीन दिवसाच्या आत सुटला नाही तर ह्या मतदानावर बहिष्कार घालणार आहेत.
मी भीमा नदीकाठचा एक शेतकरी असून यंदा दुष्काळ परिस्थितीमुळे लय अवघड परिस्थिती झाली. तर आतापर्यंत हे शेतकऱ्याला सगळं जण लुटू लागले. तर आता भीमा पाटबंधारे विभागाचं अधिकाऱ्याबरोबर आम्ही एवढ्यापर्यंत टेल एंडपर्यंत हिळीपर्यंत पाणी सोडतात म्हणून आम्ही सगळं आपलं कारखान्याला गेलेल्या ऊसामधून पाणीपट्टी कपात करून घेतलं. तर परंतु आतापर्यंत आम्हाला पाणी तिथपर्यंत आलेलं नाही. आता प्यायला पण पाणी नाही. जनावरांचा प्रश्न एवढा बेकार झाले तर आणि शेतातलं वस्ती सगळं सोडून आम्ही सिटीकडे यावं का कसा एवढा प्रश्न पडू लागला. तर आम्हाला दरवेळेला पाणी सोडताना हिळी टेल एंडपर्यंत का पाणी सोडत नाही? हे पुढचं सत्तावीस अठ्ठावीस गावाला हे दुजाभाव कशासाठी? का आम्ही महाराष्ट्रात नाही का? का आम्ही का जनावर आहोत का? काय कशासाठी हे दुजाभाव कशासाठी आमच्याकडं?
बारामतीला जाते पाणी, परंतु.
आणि आपल्या भागात हे पाणी दुसरीकडे जाते तर आमच्याकडे काय येत नाही? दरवेळेला आम्ही पाणीसाठी झडाव झगडावंच लागतं. हे कशासाठी?
आज इथं कशासाठी आलात? पुढची भूमिका?
आणि असंच ह्यामुळे आणि दोन हजार चौदा पंधरामध्ये वाळू निलावामुळे तडवळ भागात कंप्लीट रस्त्यांचं वाटोळ झालं. तर आता कोणत्याही गरोदर महिलांना आणि वयोवृद्ध कोणत्याही पेशंटला जर दवाखान्याला आणायचं असेल तर ते दवाखान्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. त्यासाठी मी हे गांभीर्याने विचार करून सगळं हे तडवळ भागातील अठ्ठावीस गावांनी हे लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही सहभाग घ्यायचं नाही आणि बहिष्कार टाकायचं हे निश्चय घेतलेला आहे. आणि भविष्यात शेतकरी ह्याला जर शासन जर
राहणार हिळ्ळी, तालुका अक्कलकोट तिथला शेतकरी असून तर भीमा नदीकाठी अतोनात पाणी टंचाई चालू झालेली आहे. आता जनावराचा प्रश्न तयार झालेला आहे. जनावरांना पा जनावरं त्या खड्ड्यातलं पाणी पाजलं तर पाणी पित नाही आणि माणसांना तर मेंदूज्वरासारखे पाणी पिऊन आजार होऊ लागलेले आहेत, तर टायफॉईडसारखे आजार होऊ लागले आहेत. रस्ते खराब आहेत आणि हिळ्ळी हे गाव सीमावर्ती भागात असल्यामुळं कोणीही पुढारी किंवा प्रतिनिधी लक्ष देत नाहीत. त्याच्यामुळं पूर्ण अर्थव्यवस्था खिळखिळी झालेली असून या बावीस गावाचा बा गावचे सगळे सरपंच, चेअरमन, सचिव आणि ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य हे बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तीन दिवसामध्ये कलेक्टरनं, माननीय कलेक्टर साहेबांना तसं निर्णय तसं निवेदन देण्यात आलेलं आहे. जर तीन दिवसाच्या आत जर ते निर्णय नाही घेतले तर नाईलाजाने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय या सर्व बावीस गावातील ग्रामस्थांनी घेतलेला आहे. तरी त्याचा गांभीर्याने विचार करावा असं निवेदन देतो.
सीताराम बाळाराम राजपूत, हिळ्ळी, माजी सरपंच. आमचे हिळ्ळी लास्ट बाउंड्री, कर्नाटक बाउंड्री हिळ्ळी महाराष्ट्रामध्ये. ते व सोलापूरला पाणी सोडल्यावर हिळ्ळी बंदरपर्यंत पाणी पाहिजे पहिला. त्यासाठी आम्हाला लई अडचण आहे, पाणीचं लई अडचण आहे आमच्या.
काय प्रश्न आहेत आता सध्या ते?
आता सध्या काय परत दुष्काळ परिस्थिती, पिण्याचं पाणी बी अडचण आहे. हम पाऊस बी कमी आलाय, पाऊस नाही तिकडं, पेरलं नाही, जनावरचं पाणी नाही, माणसाला बी पाणी नाही.
इथं कशासाठी आलात नेमकं तुम्ही?
ते आम्ही कलेक्टरला निवेदन द्यायसाठी आलं.
काय म्हणून निवेदन दिलं?
आम्ही अठ्ठावीस गाव बहिष्कार मतदान कर करत नाही, ते पाणीसाठी करत नाही.
का?
अजून काय अडचण नाही मला. रोड ते रोड केलं तर बी दोन दिवस सोडत जाऊ दे, पहिला पाणी पाहिजे, नंतर रोड. हा.
माझं नाव हरिश्चंद्र रोगण्णा पाटील, मुक्काम पोस्ट गुड्डेवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरचं आमचं गाव आहे. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस गाव आहे. त्या गावाला, आमच्या गावाला आज जवळजवळ दोन हजार चौदापासून ते आम्हाला पाणीच नाही आहे.
आणि सोलापूरपर्यंत पाणी येते, नंतर बक्कट होत आहे. आता आम्ही का उजनी धरणाच्या ऑफिसमध्ये जाऊन आलो तर दोघं अधिकारी त्यांच्यावर पाठवले, त्यांच्याकडे पाठवले. आम्ही आज किती फरायचं म्हणून आता आम्ही कलेक्टरकडे आलेलो आहे. आणि लोकसभा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये जगत आमचा प्रश्न आणि रोड सोलापूरपासून ते ऐरोलीपर्यंत रोड ठीक आहे, आणखीन सुलेर जवळीपासून ते तडोळला जायला कमीत कमी चार घंटे लागत आहे. आणि तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघून यायचं असेल तर कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांनी जाऊन बघावं काय. आणि जर करता हे रोड आणि पाणी जर करता आज चालू आहे, पाणी बंद झाले आज, आज चार वाजता, पहाटे चार वाजता पाणी बंद झालं आहे. ते पाणी जर करता पुरत नाही सोडलं तर उद्या आमच्या अठ्ठावीस गावाचं ब-, मतदानावर बहिष्कार घालण्यात आलेला आहे आणि आम्ही सगळ्या सगळ्यांनी मिळून आम्ही निर्णय घेतलेला आहे.
यावेळेस निवेदन देताना ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.